नमस्कार माझ्या शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच महाराष्ट्रातील बाजारभाव, शेतीविषयी योजना व शेतीविषयी इतर महत्त्वपूर्ण माहिती सर्वात अगोदर बघण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सेट करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील संपूर्ण बाजार समितीचे चालू सोयाबीन बाजारभाव, कुठल्या बाजारामध्ये सोयाबीनला कमीत कमी तर जास्तीत जास्त किती दर मिळाला आहे याबद्दलची संपूर्ण माहिती, तसेच भविष्यामध्ये सोयाबीनला कितीपर्यंत भाव राहू शकते ते देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती करून घेणार आहोत. तर तुम्ही या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे लातूर, जात आहे पिवळा, आवक आहे नऊ हजार चारशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे तीन हजार आठशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे चार हजार आठशे एक्क्याऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे जालना, जात आहे पिवळा, आवक आहे सत्तावीस हजार आठशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे तीन हजार रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे चार हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती अकोला, जात आहे पिवळा, आवक आहे तीन हजार चारशे सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला तीन हजार आठशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार तीनशे पंचावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती चिखली, जात आहे पिवळा, आवक आहे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे तीन हजार सहाशे पन्नास रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे चार हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती बीड, जात आहे पिवळा, आवक आहे चारशे एकोणनव्वद क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे तीन हजार एकशे सत्तर रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे चार हजार पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार सहाशे शहाण्णव रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती वाशिम, जात आहे पिवळा, आवक आहे नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला तीन हजार नऊशे दहा रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार तीनशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला चार हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती उमरखेड, जात आहे पिवळा, आवक आहे तीनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला तीन हजार पाचशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे चार हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती अहिल्यानगर, आवक आहे चारशे अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला तीन हजार पाचशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार दोनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार आठशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आले एकशे सत्त्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला तीन हजार सहाशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार अडुसष्ट रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार आठशे चौतीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती कारंजा, आवक आली तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला तीन हजार पाचशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार दोनशे सत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार आठशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्रातील चालू कापसाचे बाजारभाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आव तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे चालू सोयाबीन बाजारभाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याची कृपा करा. तुमच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती भाव मिळतो हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.